हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज बनवणार आहे मेथीचा थेपला, एकदम असा लुसलुशीत. आणि आपल्याला जर कुठे प्रवासामध्ये जायचं असेल तर आपण मेथीचे थेपले वगैरे बनवून नेऊ शकतो, कारण ते 2-3 किंवा 5-6 दिवस आरामात टिकतात, ते अजिबात खराब होत नाहीत. तर हे बघू शकता, एकदम असे पातळ आणि मस्त असे लुसलुशीत मेथीचे थेपले बनवून तयार आहेत. तर याची रेसिपी पण खूप सारी सोपी आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर बाजारात अगदी आता ही थंडीत तर खूप सारी मेथी मिळून जाते. तर मी इथं ना एक मेथीची गड्डी घेतलेली आहे छोटीशी आणि एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, मोठी वाटी आहे. तुम्हाला जर जास्त क्वांटिटीमध्ये करायचं असलं तर तुम्ही प्रमाण जास्त वापर करू शकता. तर मी इथे थोडीशी छोटीच गड्डी होती, त्यामुळं मग मी येथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. थोडीशी पिठी साखर, हिरवी मिरची, लसूण, मीठ याचं वाटण करून घेतलं आहे. तर 4 चमचे मी दही घेतलं आहे. दही अजिबात आंबट नसायला पाहिजे. आणि एक छोटी वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि थोडेसे आपले तीळ घेतलेत पांढरे, एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे आणि एक छोट्या वाटी छोटी कसुरी मेथी घेतली आहे की जी आपल्याला या थेपल्यामध्ये वापर करायचा आहे. तर मेथीची भाजी मी कट करून घेतली आहे, याच्यात थोडीशी हळद टाकून घेते. तर मेथीच्या भाजीचे पराठे, थेपले हे खायला खरंच खूप छान लागतात. आणि थोडीशी लाल तिखट देखील टाकून घेते की अजून छान चव येईल थेपल्यांना. आणि हे 5 ते 6 दिवस आरामात टिकतात, तुम्ही प्रवासात वगैरे याला नेऊ शकता आणि असे ब्रेकफास्टसाठी पण बनवू शकता. तर हिरवी मिरची, मीठ, लसूण याचं मी यात वाटण टाकलं आहे. आणि आता जे कोरडे जिन्नस होते ते सगळे टाकून घेते, तीळ पण टाकून घेतलेत. तर यात थोडीशी ना मी पिठी साखर टाकून घेते, थोडीशी मिक्सरला फिरून घेतली होती. तर आता हे बेसन पीठ पण टाकून घेते. आणि हे मेथीचे थेपले ना खायला खरंच खूप छान लागतात. तर तांदळाचं पीठ टाकलंय ज्याने त्याला क्रिस्पीपणा येतो. आणि जी कसुरी मेथी होती ती देखील टाकून घेतली आहे. कसुरी मेथी तशी ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर टाका, नाही तर नाही टाकली तरी चालेल. आणि थोडंसं दही टाकून 4 चमचे दही घेतलं होतं, दही अजिबात आंबट नसायला पाहिजे. आता याला मिक्स करून घेते. तर मेथीची भाजी कधी जरी आणली ना तर म्हणजे मेथीचे थेपले हे बनतातच, कारण ते खायला खरंच खूप छान लागतात. आणि छोटे मुलं असले ना घरात ते देखील आवडीने खातात. तर थेपले केल्याच्या नंतर तशी तरी मेथी त्यांच्या पोटात जाती, तसे भाजी खायला मुलं खूप कानकूस करतात. तर आणि हे मेथीचे थेपले खायला खरंच खूप छान असे खमंग लागतात. तर आता मी मस्त पीठ इथं मळून घेतलंय. आता जे गव्हाचं पीठ घेतलं होतं एक वाटी ते पण यात मिक्स करून घेते आणि याला आता मळून घेऊयात थोडं थोडं पाणी टाकून.
मिरची, लसूण, मीठ जे वाटण केलं होतं त्यातच मी थोडंसं मीठ टाकून घेतलं होतं, म्हणजे आता काही एक्स्ट्रा मीठ टाकायची गरज नाही. थोडं थोडं पाणी टाकून असं घट्टसरच पीठ मळून घ्यायचे, कारण मेथीचे थेपले एकदम खूप पातळ असतात, त्यामुळं आपल्याला घट्ट पीठ मळून घ्यायचे. म्हणजे जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळ नाही, एकदम आपल्याला असं चपातीसारखं पातळ लाटता आलं पाहिजे इतपत पाणी टाकून याला पीठ आपण मळून घेऊयात. तर एक वाटी पिठासाठी ना मला इथं अर्धा ग्लास पाणी लागलंय आणि एकदम असं घट्ट पीठ मळून घेतलंय. हे बघू शकता, अगदी आपण चपातीला बनवतो ना तसं, चपातीला तरी थोडंसं पातळ असतं पण थोडंसं घट्टसरच मळून घ्यायचं, जेणेकरून आपल्याला ना मेथीचा थेपला एकदम पातळ असा लाटता येईल. तर इथं आता माझं पीठ मळून झालेलं आहे. आता आपण याचे ना थेपले बनवून घेऊयात. अगदी आपण चपातीला जसा उंडा घेतो ना, म्हणजे पुरीपेक्षा थोडासा मोठा, चपातीच्या आकाराची करतो ना तसाच उंडा घ्यायचा. आणि आता इथं आपण याचे मस्त असे थेपले बनवून घेऊयात. तर असा चपातीच्याच आकाराचा उंडा घेते आणि याला असा लाटून घेऊयात आपण. एकदम असे थेपले पातळ पातळच असतात, कारण जाड थेपला एवढा छान लागत नाही खायला, पातळच थेपला खरंच खूप छान लागतो. आणि याच्यात जे तीळ वगैरे टाकलेले असते ना, पिठी साखर, दही, त्याने एक चव खूप छान येते. तर तुम्हाला जर कुठं प्रवास करायचा असेल दिवसासाठी तुम्ही कुठं बाहेर जाणार असाल आणि प्रवासात हे थेपले बनवून नक्की न्या, खरंच खायला खूप छान लागतात मेथीचे थेपले, मेथीच्या पुऱ्या वगैरे, आणि खूप पौष्टिक देखील असतात.
किंवा 5-6
तर हे बघू शकता, मी थोडंसं पीठ लावून असं पातळ पातळ याला लाटून घेतलंय. थोडं जर पीठ चिकट वगैरे वाटलं तर तेल लावून पीठ लावूनच थेपला असा मस्त लाटून घ्यायचा, एकदम असा पातळ पातळ. जेवढं होतं होईल तेवढं याला पातळ करायचं. आता थेपला लाटून झालाय, तर आता मी तव्यावर टाकून याला दोन्ही बाजूंनी चांगलं मध्यम गॅसवर भाजून घेते, कारण जे मेथी वगैरे असतं ते खूप छानपैकी भाजलं जातं सगळं पीठ वगैरे जे असतं. तर याला तुम्ही तेल, बटर, तूप काही लावून भाजू शकता. तर मी इथं थोडासा गावरान तुपाचा वापर करून हे थेपलं मस्त भाजून घेते. तर असे दोन्ही बाजूनी एकदम असे खरपूस मस्त थेपला भाजून घ्यायचा आणि हा तुम्ही दह्यासोबत किंवा सॉस सोबत खाऊ शकता आणि तसा जरी खाल्ला तरी खूप टेस्टीच लागतो. तर आता मी याला बघू शकता तुम्ही दोन्ही बाजूनी मस्त असा शेकून घेते. तर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्की ट्राय करा, कारण मेथीची भाजी खाऊन खाऊन पण मुलं आपली बोर होऊन जातात. त्यामुळे मुलांना पण कधीतरी असं वेगळं मेथीचे पराठे, मेथीचे थेपले वगैरे बनवून दिलं तर ते देखील खरंच खूप आवडीने खातात. तर तुम्ही पण अशीच नवनवीन रेसिपी ट्राय करत जा, मुलांना खाऊ घालत जा.
आणि
जर तुम्ही अजून आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नसलं केलं तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा. तर हे बघू शकता, मी इथे दोन्ही बाजूनी मस्त असा थेपला भाजून घेतलेला आहे. तुम्ही यात थोडा मेथीचा वापर जास्तही करू शकता, कारण मी 2 गड्ड्या आणल्या होत्या, एका गड्डीची भाजी बनवली आणि एका गड्डीचे मस्त असे थेपले बनवले.
तर स्पेशली मला मेथीचे थेपले खूप आवडतात आणि खूप हेल्दी देखील असतात. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्की ट्राय करा. खूप झटपट आणि कमी साहित्यात बनवून तयार होते. तर हे बघू शकता, इथं सगळे मेथीचे थेपले बनवून तयार झालेत आणि अगदी लुसलुशीत बनवून तयार झालेत. हे बघू शकता किती असे सॉफ्ट, एकदम सॉफ्ट असे झालेत, म्हणजे अजिबात कडक पण नाही झालेत, एकदम मस्त असे सॉफ्ट लुसलुशीत झालेत आणि खायला देखील खरंच खूप छान लागतात. म्हणजे जिभेची ना एक चव बदलते. तर तुम्ही हे दही संग, शेजवान चटणी संग, सॉस संग, कशा संगही खाऊ शकतात आणि तसे जरी खाल्ले तरी टेस्टी लागतात. मस्त असे मऊ लुसलुशीत इथं थेपले बनवून तयार आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि चॅनलवर नवे असेल तर प्लीज चॅनलला लाईक्स आणि सबस्क्राईब करा.